चंद्राप्रमाणे प्रेमळ गुरुजन आणि ताऱ्याप्रमाणे लुकलुकणाऱ्या माझ्या सर्व बालमित्रांनो, तसेच आपल्या देशाची देशसेवा बजावताना धारातीर्थ पडलेले वीर श्री जवान आदी देशबांधवांना प्रथमतः मी अभिवादन करतो. मी श्रीतेज शैलेंद्र कानडे मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. ए मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी. मनमोकळ्या वातावरणात डौलाने फडकणारा राष्ट्रीय तिरंगा ध्वज, या तिरंगी ध्वजाला सलामी देतो. स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे, स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे, तर स्वातंत्र्य टिकविण्यासाठी आपल्या देशाला आपण देव म्हणावे लागेल. हे सत्य पटूनही हे सत्य पटूनही लोक मात्र वळत नाहीत, कारण कारण चराचर सृष्टीला निर्माण करण्यासाठी त्या परमेश्वराला वाटले की या देशाची स्वर्गभूमी व्हावी आणि यातील माणसाने जगाला माणुसकी शिकवावी. यासाठीच आणि यासाठीच मित्रांनो त्या परमेश्वराने माणसाला जन्माला घातले. तर या भ्रष्ट जनतेची लाजिरवाणी कीव येते आणि म्हणावेसे वाटते, अरे माणसा माणसा कधी होशील माणूस, लोभासाठी झाला माणसाचा कानूस, लोभासाठी झाला माणसाचा कानूस. मित्रांनो, आपला भारत देश दीडशे वर्ष इंग्रजांच्या ताब्यात होता. इंग्रज इंग्रज लोक आपल्याला खूप म्हणजे खूप त्रास देत होते, आपल्या अन्याय अत्याचार करत होते. आणि मित्रांनो, या अन्यायातून सुटका करण्यासाठी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, महात्मा गांधी अशा अनेक नेत्यांनी प्रयत्न केले. तेव्हाच कुठे आपला भारत स्वतंत्र झाला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत स्वतंत्र झाला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान तयार केले आणि आपल्या भारतात लोकशाही नांदू लागली. तर लोकशाही म्हणजे काय? तर लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजेच लोकशाही. त्यांना लोकमान्य टिळक म्हणायचे, स्वराज्य स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळविणारच. आणि मित्रांनो, सुभाषचंद्र बोस म्हणायचे, तुम मुझे खून दो, तुम मुझे खून दो, मैं तुमको आजादी दूंगा. आणि मित्रांनो, आता समाज म्हणतोय, तुम मुझे नोट दो मैं तुम्हें वोट दूंगा, तुम मुझे पैसा दो मैं तुम्हें वोट दूंगा. असं होऊन आपल्या देशाची प्रगती होईल का?
तर मित्रांनो, आपल्याला मिळालेले स्वातंत्र्य टिकवून ठेवण्यासाठी आपण सर्वांनी नक्कीच प्रयत्न करू आणि आपल्या देशाला प्रगतीपथावर नेऊ. जाता जाता एवढंच मला वाटतंय की हा मुजरा मानाचा या भारत देशाला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला. बोलो भारत माता की वंदे वंदे. धन्यवाद.